बघू शकतो तुम्ही इकडे आता मला आलेली आहे अचानक केकची ऑर्डर. केकची ऑर्डर आली म्हणून मी इकडे फ्रीज बंद केलं होतं. कशासाठी माहिती का, मला ते बंद करायचं नव्हतं, पण इकडे बघू शकतो कसा बर्फाचा डोंगर झालेला आहे. इतकं घट्ट असं बर्फ झालं ना हे बघा. आणि मी खूप स्लो ठेवलेलं आहे फ्रीज, काय माझं फास्ट नसतं, खूप नॉर्मल आणि हे असतं. इतकं बर्फ झालं आहे ना आता. आणि हे कशासाठी बंद केलं आहे, हे क्रीम आहे आतमध्ये आणि मी फ्रीझरमध्येच वरती क्रीम ठेवत असते, उन्हाळा पावसाळा वगैरे काही असू देत. आता मला हे काढून घ्यायची होती तर मी बंद केले, तरी खूप वेळ झालं. फ्रीजच्या खालून पाणी तर गळत आहे, पण इथून हे काय मेल्ट झालेलं नाही आहे. आणि हे जे कॅरी बॅग आहे ना, म्हणजे मी त्या बॉक्स पॅकिंगला ना क्रीमच्या कॅरी बॅग लावून ठेवली आहे, कारण ते लवकर खराब वगैरे होत नाही आणि पूर्णपणे वरून कवर राहिल्यामुळे ते क्रीम पण जास्त दिवस टिकते. कारण असा बर्फ तयार होतो ना तर आतमध्ये पाणी वगैरे काही नाही गेलं पाहिजे, त्याच्यामुळे ते पूर्णपणे मी कवर करून ठेवलं. पण ते कॅरी बॅगही निघायला तयार नाही, इतका बर्फाचा डोंगर याला चिटकून बसला सगळं, निघायलाही वेळ लागेल हे. यानंतर आपल्याला आहे केकची ऑर्डर, ते पण अचानकपणे आलेली आहे, ते पण करून घ्यायचे आता. बघू आता ते कधी निघतं, तोपर्यंत आपण बाकीची तयारी वगैरे करून घेऊयात. हे काही वेळानंतर निघालं, थोडंही मेल्ट झालेलं नाही आहे किंवा याचं पाणी पण सुटत नाही आहे, इतकं घट्टपणे हे असं झालेलं आहे बर्फ. फ्रीजच्या खालून तरी पाणी गळत आहे, पण याचं काही पाणीच व्हायला तयार नाही आहे, इतकं घट्ट झालं बघा तुम्ही. फक्त हात लावलं तर पाणी थोडंसं निघत आहे. क्रीम काढली बाजूला मी, आत्ता कशी बशी निघाली, ते निघत पण नव्हती, तर इतका बर्फाचा डोंगर आहे. माहिती नाही हे मेल्ट व्हायला किती वेळ लागेल आणि होणार का नाही मेल्ट ते पण नाही माहिती, पण असू द्यात, काय हरकत नाही आहे. जे आपलं काम आहे ते तरी आता होतं म्हणायचं, कारण आपल्याला क्रीम तरी बाजूला निघालेली आहे. आता बाकीचं काय म्हणजे आता केक वगैरे करून घ्यायचं आहे. तर क्रीम पण पूर्णपणे फ्रीझरला ठेवल्यामुळे जास्तच बर्फ झालं आहे, त्याला पण मेल्ट व्हायला वेळ लागेल. फक्त दाखवा म्हणलं तुम्हाला, हे पावसाळ्याचे दिवस आहे, थंड इतकं वातावरण आहे, फ्रीजचं तर नॉर्मल मोड आहे, तरी पण हे कसं झालं बघा.
आता तुम्हाला पाहून लक्षात आलं असेल, हे आहे चॉकलेट केकची ऑर्डर. तर चॉकलेटचाच बेस बनवून घ्यावा लागेल ना, तर इकडे हे बनवून घेतलं. आता आपण हे कुक करायला ठेवूयात. आणि इकडे घेतलं मी व्हिपिंग क्रीम. तर पूर्णपणे बर्फ झालेली होती बरं काय फ्रीजमध्ये, खूप वेळ लागला त्याला मेल्ट होण्यासाठी, खूप सारा वेळ मला वेट करावा लागला.
आणि त्यानंतर मग काय राज पण इकडे आलेला होता. राजची लोडबोड तर नेहमी असतेच, हे तुम्हाला माहिती. काम कधी एक्स्ट्राचं लावतो तर कधी माझं काम कमीसुद्धा करतो बरं का. तर इकडे क्रीम मी घेतलेली आहे 1 kgचा. इकडे चॉकलेट केक मला बनवायचा होता. स्पॉन्जी स्पॉन्जी इकडे बेस रेडी झालेला आहे. आणि आत्ता इकडे राज खेळतो टर्निंग टेबलसोबत. तर बघा क्रीम मस्त मेल्ट झाली, जसं मला जे कंडिशनमध्ये पाहिजे होती ना त्या कंडिशनमध्ये. आता इकडे क्रीम मी पूर्णपणे रेडी करून घेत आहे. तर आमचं बोर्ड जे आहे ते पूर्णपणे लांबच आहे. इतके हात दुखत होते ना की खूप म्हणजे सांगताच येणार नाही आहे, कारण वायर पण आहे ना त्याचं खूप शॉर्टमध्ये होतं. तर बघा आता इकडे माझी क्रीम रेडी झालेली आहे. आणि आता तुम्ही म्हणत असाल की वेड लागलं काही हिला, क्रीम तर रेडी करते आणि पूर्णपणे तुम्हाला पालथं करून दाखवते. तर मी तुम्हाला दाखवत होती अशा पद्धतीने हे क्रीम ना परफेक्टली फेटली जाते, तेव्हा समजायचं की ही क्रीम जी आहे ना एकदम परफेक्टली फेटली गेली. त्या क्रीमचा त्या भांड्यावरती इतका विश्वास आणि त्या भांड्याचा त्या क्रीमवरती इतका विश्वास ना, दोघांनाही बघा तुम्ही कसं मी पालटी करून दाखवलं होतं आणि ते खाली पडलं सुद्धा नव्हतं. इतकं घट्ट नातं त्या भांड्याचं आणि क्रीमचं होतं असं म्हणलं तरी चालेल. तर आत्ता मला इकडे तुम्हाला लक्षात आलं असेल मी आतमध्ये इथे पिंक कलर ॲड केलेला आहे, कारण मला आता इथे करायचं होतं पिंक कलरचा केक, त्यामुळे पिंक कलरच घेणार ना मी, हो ना. मग घेतला इथं पिंक कलर आणि आता ही घेते पूर्णपणे मिक्स करून. तर अगोदर मी क्रीम जी आहे ना पूर्णपणे फेटून घेतलेली होती, जशी कंडिशन मला पाहिजे होती तशी. आणि त्यानंतर मला दुसरी आणखीन कंडिशन चेंज करून घ्यायची होती कलर टाकल्यानंतर. तर मला जास्त काही डार्क कलर इथे नको होता, पण जसा आपण पाहिजे होता तिथे मी बीटरने रेडी करून घेते. तर रेडी करून घेतल्यानंतर मग काय मला काय राहावं होतं का, जे ऑर्डर आहे ते मला कंप्लीट तर करून द्यायचीच होती ना, मग तर ऑर्डर तर कंप्लीट करावंच लागेल. तर घरातला मस्त असा बेस 1 kgचा रेडी करून चॉकलेटचा फ्लेवर घेतला आणि सगळं काही घेऊन इकडे मस्त असा मी केक रेडी केला. आता तुम्ही म्हणाल मी दोन्ही हाताने इकडे केक रेडी करते, तर माझा व्हिडिओज कोण बनवत आहे, तर माझा बेबे, माझं बाळ बनवत आहे इकडे व्हिडिओज असताना पूर्ण व्हिडिओज घेतलेला होता. आणि आजचा हा काय व्लॉग मला घ्यायचा नव्हता, पण राज स्वतः बोलत होता की मम्मा मी व्लॉग घेऊ का, मी व्हिडिओज घेऊ का, तर मी राहू दे बोलली. आणि राहू दे बोलायचं पण कारण असंच होतं, खूप सारं काम वगैरे घरामध्ये होतं, जिकडे तिकडे पसारा पण पडलेला होता आणि त्यात थोडीशी माझी तब्येत पण बरी नव्हती, पण हे ऑर्डर आलेली होती आणि हे तर ऑर्डर कंप्लीट करून द्यायचीच होती ना. मग म्हटलं बाकीचे कामं काही साईडला राहू देऊयात, पण ऑर्डर तर कंप्लीट करून देऊयात.
पण मला हा काय व्हिडिओज घ्यायचा नव्हता, त्यामुळे पूर्ण काही डिटेलमध्ये हा मी केकचा व्हिडिओज घेतलेला नाही आहे. आणि तोपर्यंत पण मी जास्त प्रमाणामध्ये केकचे व्लॉग नाही टाकणार आहे जोपर्यंत मला पूर्णपणे कमेंट वगैरे नाही येणार की तुम्हाला जर खरंच व्हिडिओज बघूनच माझे केक शिकायचे असतील तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकते, तुम्हाला कुठे क्लास वगैरे सुद्धा करायची गरज नाही आहे जर तुम्ही पूर्णपणे माझे व्यवस्थित व्हिडिओज पाहिलात तर. आणि कमेंट आल्यानंतर मी परिपूर्ण व्यवस्थित तुम्हाला समजावून असं सांगणार आहे केक बेसपासून डिझाईनपर्यंत तेच आयसिंगपर्यंत केक कसा करायचा. तर बघा आपला बेसपासून पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला, पूर्ण म्हटल्यापेक्षा शॉर्टमध्येच हो, कारण मी पूर्णपणे काय आपला व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आताच दाखवणार नाही आहे, पण हळूहळू नक्की दाखवेल जर तुमच्या कमेंट पण यायला लागल्या आणि माझ्या वेळेनुसार पण मी हे करणार आहे. तर आता इकडे पिंक कलरमध्ये मी माझा केक रेडी केलेला आहे आणि मध्ये थोडंसं ना येलो शेड ॲड केलेला आहे. ते पण फ्लावर्स वगैरे इकडे काढते वेळेस घेतलेला होता तो पण कलर, कारण तो पण कलर जवळ होता बाजूला, म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करूयात. आणि जेव्हा मी केक बनवते ना तेव्हा माझ्या माइंडमध्ये असं काहीच नसतं बरं का की हा कलर ॲड करायचा आहे, हे डिझाईन वगैरे घ्यायचे किंवा असं काही करायचं, असं काहीच नसतं. पण जेव्हा मी केक बनवायला घेते ना, रेडी करायला, तेव्हा आपोआप मला जशी जशी आयडिया सुचेल ना तशा तशा पद्धतीने जे जे डेकोरेशनचं माझ्यासमोर दिसतं ना त्या पद्धतीने मी ते डेकोरेट करून घेत असते. तर इकडे आता चॉकलेट केक आहे म्हटल्यानंतर चॉकलेट डेकोरेशन तर थोडंफार वरून व्हायलाच पाहिजे ना. तर हे जे बॉल्स आहेत ना, शुगर बॉल्स आहेत चॉकलेटचे, ते पण इथे मी डेकोरेशनसाठी ॲड करून घेते. तर यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलरचे पण भेटून जातात, पण चॉकलेट फ्लेवर आहे म्हणून त्याच्यामुळे मी इथे चॉकलेटचेच बॉल यूज केलेले होते. तर अशा पद्धतीने हे जे फ्लावर्स आहेत ना त्या फ्लावर्सच्या वरच्या बाजूला मी पूर्णपणे ठेवून देते. तर फ्लावर्सला टोक वगैरे आपल्याला जास्त काढायचे असतील ना आपण तेही काढू शकतो, पण मी काय जास्त काढलेले नाही आहेत, कारण मला त्यावरती हे बॉल ठेवून द्यायचे होते ना, त्याच्यामुळे मी काय जास्त टोक नाही काढलेले. पण बाकी डिझाईनमध्ये बाकी ह्याच्यामध्ये मी जास्त टोक काढून आणखीन वेगळं फ्लावर्सचं ह्याचं डिझाईन बनवत असते. तर फॅमिली, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल आणि पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल ना तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का, जेणेकरून काय होईल हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं पूर्णपणे मी केकचे व्हिडिओज तुम्हाला कुठेच क्लास वगैरे करायची गरज नाही, अशा पद्धतीनं मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला शिकवणार आहे बरं का.
त्यामुळे माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला नंतर कोणकोणते व्हिडिओज पाहायला आवडतात ते सुद्धा सांगायला विसरू नका बरं का. कारण मी सांगते की खाली कमेंट करा, पण नेमकं कमेंट काय करायचं हे तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्हाला कोणते कोणते केकचे व्हिडिओज पाहायला आवडतील ते सुद्धा सांगू शकता किंवा कुठले फ्लेवर वगैरे ते सुद्धा सांगू शकता. आणि तुम्हाला माझे केक वगैरे कसे वाटतात ना ते सुद्धा सांगू शकता. तर बघा माझा केक कसा रेडी होत आहे इकडे. आणि रातचं थोडंसं लुडबुड जरा जास्त चाललेलं होतं, कारण आता खूप वेळापासून मी केक बनवत होती, तर माझे पण थोडेसे पाय वगैरे दुखत होते आता. पण बाकीचे पण कामं म्हटलं मी ते पण कामं केली ना त्यामुळे बरं का, नाही तर इतकं काय पाय दुखायसारखी इतकी पण नाजूक नाही आहे हो मी. तर फॅमिली, आपलं फायनल डेकोरेशन इकडं करून झालेलं आहे. सिम्पल सोबर आणि साधा असा केक आपण इकडे रेडी केलेला होता, कारण इकडे होता गर्ल्सचा बड्डे आणि गर्ल्स पण थोडीशी छोटीशीच होती <clears throat> त्यामुळे. आणि प्रत्येकाला ना गर्ल्सचा बड्डे म्हटलं की पिंक कलर पटकन डोक्यामध्ये अटॅच होणारा शब्द आहे, कारण पिंक कलर गर्ल्सला थोडंसं जास्तच प्रमाणामध्ये आवडतो. हे तुम्हाला मी काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. तर इथे बर्थडे गर्लचं नाव होतं शिवन्या. तर मस्त असं इथे मी नाव दिलेलं आहे शिवन्या बाळ. आणि आपल्याला वाटतं मुली हे नेहमी आनंदी आणि हसत हसत राहिल्यापेक्षा हसत राहिल्या पाहिजेत, कारण हे मी माझं मनाचं सांगते. मला मुली जी आहेत ना आनंदी राहिलेल्या खूप आवडतात. तर इथे नाव होतं बेबी गर्ल्सचं, बर्थडे गर्ल्सचं होतं शिवण्या. तर आपण सर्व आता इथे ह्या बेबीला म्हणजे या गर्ल्सला विश सुद्धा करू शकतो बरं का. तर wish you many many happy returns of the day dear Shivanya बाळ. तर आता फॅमिली मस्त असा माझा केक इकडे रेडी झाला. आणि आईस केक आहे म्हटल्यानंतर त्याला आयसिंग हे पूर्णपणे झालीच पाहिजे, तरच त्याची टेस्ट बेस्ट येणार ना हो. कारण हे पूर्णपणे आईस केक आहे, यात बटर नाही आहे किंवा कुठलं, आता मी सांगू शकले असते पण ते मला नाव नाही इथे घ्यायचं, ते मिक्स वगैरे काही नाही आहे याच्यामध्ये. तर पूर्णपणे टोटली हा आईस केक असतो, फ्रेश असं असतो, यामध्ये कुठलाच याची केमिकल वगैरे किंवा काहीच याच्यामध्ये ॲड वगैरे नसतं. तर अशा पद्धतीने फ्रेश असा होममेड आईस केकची ऑर्डर आपण घेतो आणि ते कस्टमाइज बनवून देतो, ते सर्वांना खूप आवडते. तर अशा पद्धतीने मस्त असा केक मी फ्रीजला ठेवून दिला, आयसिंग झाली आणि त्यानंतर वेळ आली म्हणजे आता आमची ऑर्डर द्यायची. तर काय मग फ्रीजमधून केक वगैरे इकडे आम्ही काढून घेतलेला आणि नंतर त्यासाठी इकडे बॉक्स वगैरे मी इकडे बनवून घेत होते, बड्डेचं टॅग वगैरे, त्यासोबतच आपण चाकू वगैरे देत असतो, ते सर्व काही मी इकडे करून घेतलेली आहे. आणि आता इकडे मी करते पॅकिंग आणि माझ्या बाळाचं चालू आहे व्हिडिओज घेणं.
आता एक तुम्हाला गोष्ट सांगू का, जेव्हा कधी मला केकची ऑर्डर वगैरे येते आणि जेव्हा मी केक बनवत असते ना, राज तर नेहमी खुशच होतो. ते तुम्हाला काय सांगायची मी गरजच नाही आहे, कारण सर्व मुलांना आपल्या घरी केक वगैरे आणल्यानंतर हे खूप जणांना खूप आवडत असतो. तसं की माझ्या राजला जेव्हा पण मला ऑर्डर येते आणि मी तेव्हा केक बनवते त्यांना खूप केक आवडतो बरं का. पण जेव्हा कधी मी केक असा बाहेर काढते आणि पॅक करून द्यायला बसते ना, तेव्हा त्याचा मूड खूप सारा ऑफ येतो. पण त्याला काहीतरी मला समजवावं लागतं की बाळा आपण नंतर केक वगैरे बनवणार आहोत म्हणून. तर फॅमिली मस्त असं आपला केक रेडी झाला, कस्टमरचा कॉल आला, त्यानंतर आपल्याला द्यायचा होता हा केक. मग मस्तपैकी आपण पॅकिंग वगैरे केला. तर बघा अशा पद्धतीने आपला आजचा केक ऑर्डर कंप्लीट झालेला आहे.